नाईक निंबाळकरांनी अभिषक्त, ज्यांचा अभिषेक झाला असा राजा आणि जनतेला कधी जनता म्हणून वागवली नाही, आपली मुलं म्हणून वागवली. हा संस्कार आम्हाला मिळालेला आहे आमच्या पिढीत. आम्ही आमच्या परीने तो टिकवला आहे. तेव्हा संस्थान होतं, ब्रिटिश अंमल होता, ते काळ वेगळे होते, ती स्वप्न वेगळी होती, त्या गरजा वेगळ्या होत्या. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही त्यांच्यावर टीका करात, पुढं काय करायचे ते आत्ताच कसं सांगू, थांबा की जरा, जेव्हा इलेक्शन लागतील तेव्हा बोलू का आपल्याला काय करायचं. मला एक करायचं आहे की पाणी जाऊन द्यायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, तरुण मंडळींना कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मशीन लर्निंग असे दोन कोर्स आहेत. हे कोर्स आपल्याला आपल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ऑलरेडी सुरू झालेले आहेत. ते मोठ्या प्रमाणावर आंतरराष्ट्रीय पातळीवरनं आपल्याला आपल्या तालुक्यात जसं बारामतीने केलं, आता फलटणचं बारामती करणार असं बरेच जण इथले म्हणतात. मी तुम्हाला तीस लोकांची नावं देतो. आजी दादांनी फक्त बारामतीला तिकडं घेऊन जावेत, मग बारामतीचं काय होईल बघा. फक्त तीसच नावं आहेत, आलं लक्षात. त्यांनी फक्त दादांनी तिकडं दत्तक घ्यावेत, त्यांना इकडं पाठवू नका. आम्ही आमचं फलटण बारामती करू, काय करायचं ते करू, दादांच्या कृपेने करू, देवेंद्र फडणवीसाच्या कृपेने करू, मोदी साहेबांच्या कृपेने करू, परंतु आम्ही आमचं पाणी मोदी साहेबांनी जरी सांगितलं तरी जाऊन देणार नाही, हे बाकी पक्का. तुम्हाला माझा कंटाळा आला असला तर तेही सांगून टाका की रामराजे तुमचं थोबाड बघायची माझी इच्छा नाही, पण मी तुम्हाला मरोस्तोपर्यंत माझं थोबाड दाखवणारच आहे, हे लक्षात ठेवा. आणि मी तुम्हाला शब्द दिला होता की आयुष्य तुमच्यासाठी वेचलं आहे आणि ते वेचलं आहे. काय उरलेलं राहिलं असेल, ऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत गेलो आहे मी, नाही असं नाही. तुमच्या आशीर्वादाने जर अजून मिळालं तर फक्त डोकं शाबूत ठेवा एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करा. बाकी तुम्ही बघतो काय करायचं ते, तुम्ही नका काळजी करू. आपल्याला सत्ता लागत नाही, आपल्याला लोकांची ताकद असली तर सत्तेवरची लोकं आपल्याकडे येतात, हे वाक्य तुम्ही लक्षात घ्या. तुम्हाला जर दाखवता आलं ना पुढच्या दहा पंधरा दिवसात की फलटण तालुका पाणी प्रश्नावर एकजूट झाली, म्हणजे ड्राय भागातला असेल नाही तर काय असेल, राजकारणाचा विषयच नाही हो. संघर्ष समितीत मीच त्यांना बोलवणार आहे की तुम्हाला कोणाला यायचं असलं ते या. काय फरक पडला? कारखाना आपल्याकडे आला तेव्हा आपण कुठं हनुमंतरावांचा गट, चिमटरावचा गट, डॉक्टरांचा गट केला का कधी? पहिलं पहिलं डायरेक्टर घेतलं ते मला ताब्यात घेतलं त्या काळात दोन हजार दोनला. बाप आपलं काय डोक्यात नव्हतं, कारखाना चालावा एवढीच व्यवस्था होती. आता यांनाही कंटाळा आला आहे माझा, त्यामुळे हे चाललेत, बरं झालं निदान सुखात बोलता तरी आलं मला, नाही तर ते माझ्या इथंच लिहिलेले असतात. हा जो टाईप आहे ना.